19वे विद्रोही मराठी Sahitya Sammelan जिंदाबाद. 19वे विद्रोही मराठी Sahitya Sammelan जिंदाबाद. हम सब, हम सब लड़ेंगे, लड़ेंगे, लड़ेंगे. आमू आखा, आमू आखा.
19व्या विद्रोही साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी माझी निवड झाल्याबद्दल मला खूप आनंद झाला. विद्रोही साहित्यिक सांस्कृतिक चळवळीमध्ये सहभागी होण्याची संधी मी खूपदा यापूर्वी घेतलेली आहे आणि Sambhajinagar जे आहे, Chhatrapati Sambhajinagar हे शहर हे आंदोलनाचं शहर आहे. बाबासाहेब आंबेडकरांची प्रेरणा या शहराला आहे, बुद्धाची प्रेरणा आहे आणि आद्य ज्ञात राजवंश जो महाराष्ट्राचा आहे सातवाहन यांची ही नगरी आहे. याच परिसरात देवगिरीचा किल्ला आहे. देवगिरीच्या किल्ल्यावर अनेक राजवटी नांदल्या. यादव साम्राज्य पुढल्या काळात अल्लाउद्दीन खिलजीमुळे मग ज्या काही पातशाही आल्या ते निजामशाही असेल, नंतरच्या काळात मग या ठिकाणी आपल्या भारताने मुक्त श्वास घेतला आणि आपण त्या मुक्त श्वासाचे धनी आहोत. त्याचं प्रतीक म्हणजे Vidrohi Sahitya Sammelan आहे असं मला वाटतं. विद्रोही साहित्य संमेलनात येणाऱ्या सर्वांचं मी आनंदाने स्वागत करतो. धन्यवाद.
त्यांनी जे संमेलन गीत तयार केलेलं आहे ते ऐतिहासिक संमेलन गीत आता आपल्या समोर ते सादर करतायत. मी त्यांना विनंती करतो, डॉक्टर लोकशाहीर महाराष्ट्राचे ख्यातनाम लोककलावंत डॉक्टर गणेश चंदन शिवे साहेब.
म्हणजे चळवळीतल्या अनेक लोकांनी जे आम्हाला बाळकडू पाजलेलं आहे अशा लोकांच्या मुशीत आम्ही वाढलो. आणि 1994 साली मी हे गीत लिहिलेलं आहे आणि आज मी सर्वांच्या साक्षीने हे विद्रोही संमेलनाला हे गीत समर्पित करतोय. आमच्याकडे नवस खवस करण्याची परंपरा नाही आहे, पण तिने काय नवस केलाय? खंडेराया तुला करते नवस, करते नवस खंडेराया तुला मी करते नवस खंडेराया.
नवस केल्यावर मिळलं आसरा, अहो नवस केल्यावर मिळलं आसरा, आणि मरू दे सासरा खंडे माझ खंडेराया माझा तू, मरू दे सासरा खंडेराया. सासरा मेल्यावर होईल आनंद, सासरा मेल्यावर होईल आनंद, आणि मरू दे ननंद खंडेराया माझी तू, मरू दे ननंद खंडेराया. ननंद मेल्यावर येईल ग आसू, ननंद मेल्यावर येईल ग आसू, आणि मरू दे रे सासू खंडेराया माझी तू, मरू दे रे सासू खंडेराया. सासू मेल्यावर येईल ग धीर, सासू मेल्यावर येईल ग धीर, आणि मरू दे रे धीर खंडेराया माझा तू, मरू दे रे धीर खंडेराया. हा विद्रोह बघा त्या काळातला. जनी म्हणे खंड्या अवघेच मरू दे, हे सगळे माझ्या साहित्य. जनी म्हणे खंड्या अवघेच मरू दे, आणि एकटीच उरू दे खंडेराया मला तू, एकटीच उरू दे खंडेराया. टाळी वाजवायला हरकत नाही. त्याचं कारण असं आहे की अजून तरी आपल्याकडे केंद्र सरकारने टाळीवरती टॅक्स आणलेला नाही ना. इथे एक पिटोजेनिक व्हेन आहे, तिचं घर्षण झालं की ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं, आणि ब्लड सर्क्युलेशन चांगलं झालं की मग माणसाला हृदयविकार होत नाही, माणूस मरत नाही. मग आपण आपल्या स्वतःसाठी टाळी वाजवली पाहिजे. वाजवा एकदा टाळ्या.
आवेगा काम ना अब श्री राम ना करेंगे तेरा सामना, जनता की प्रीत होगी जनतंत्र की ही शानदार जीत, होगी जनतंत्र की ही शानदार जीत। ये है असली गद्दार, लोकता राज न चावे, लोकता राज न चावे, राग ये हिंदुत्व का गावे, फिजा में नफरत फैलावे। ये है असली गद्दार, लोकता राज न चावे, राग ये हिंदुत्व का गावे, फिजा में नफरत फैलावे। मत घबराना न झांसे में आना, मत घबराना न झांसे में आना, हमेशा बनाना अपना संविधान को ही मीत, होगी जनतंत्र की ही शानदार जीत, होगी जनतंत्र की ही शानदार जीत। ये गीत मैंने उस समय लिखा था जब दिल्ली में शाहीन बाग का आंदोलन चल रहा।
इंकलाब लिख गई नारियां शाहीन बाग की, हाँ शाहीन बाग की, जनता के अनुराग की, सोए हुओं के जाग की, जनता के अनुराग की, सोए हुओं की जाग की। हिंदू सिख ईसाई मुस्लिम है भाई भाई, हिंदू सिख ईसाई मुस्लिम है भाई भाई, ये नफरत की विदाई लाई मुहब्बत की रीत, होगी जनतंत्र की ही शानदार जीत, होगी जनतंत्र की ही शानदार जीत। अंतिम कड़ी में, रुकेगा न लोक युद्ध ये जन अधिकार का, हाँ जन अधिकार का है ये आर पार का, खात्मा होगा जार का, है ये आर पार का, खात्मा होगा जार का। तिरंगा लहराओ राष्ट्रगान गाओ, तिरंगा लहराओ राष्ट्रगान गाओ, सबको सुनाओ साथी कंवल का ये गीत, होगी जनतंत्र की ही शानदार जीत। इन्हीं शब्दों के साथ मैं चाहता इस Vidrohi Sahitya Sammelan का उद्घाटन करता हूं और उद्घाटन भाषण फिर बाद में।
विद्रोही सांस्कृतिक चळवळ आयोजित हे 19वं विद्रोही मराठी Sahitya Sammelan मलिक अंबर साहित्य नगरीमध्ये संपन्न होत असताना या मंचावर उपस्थित संमेलनाध्यक्ष डॉक्टर अशोक राणा सर, या संमेलनाचं नुकतंच उद्घाटन ज्यांच्या हस्ते झालं, जे उत्तर प्रदेशवरून दिल्लीवरून इथपर्यंत आपल्यापर्यंत पोहोचले असे संमेलनाचे उद्घाटक कंवल भारती सर, माजी अध्यक्ष मुलाटे सर, जे सूत्र देणार आहेत आज नवीन अध्यक्षांकडे, आणि सर्व सन्माननीय, याचं कारण वेळ खूप झाला असल्यामुळे मी मंचावरच्या सर्व मान्यवरांची नावं घेत नाहीयेत. सर्वच इथे उपस्थित मान्यवर, आपल्या सर्वांना माहिती आहे की 1999 सालापासून विद्रोही सांस्कृतिक चळवळ या महाराष्ट्रामध्ये एक सांस्कृतिक क्रांतिकारी पर्याय घेऊन उभी आहे. आणि या विद्रोही सांस्कृतिक चळवळीचा खरं तर जाहीरनामा म्हणजे महात्मा ज्योतिबा फुलेंनी ग्रंथकार सभेला लिहिलेलं पत्र आहे, ज्या पत्रामध्ये महात्मा फुलेंनी भूमिका घेतली की तुमच्या ग्रंथांमध्ये अखिल मानवाचं हित होईल अशी बीज नाहीत आणि म्हणून तुमच्या ग्रंथकार सभांमध्ये आम्ही सहभागी होऊ इच्छित नाही. तुमचे ग्रंथ हे दुहीचं बीज पेरणारे ग्रंथ आहेत आणि म्हणून तुमच्या संमेलनामध्ये आम्ही सहभागी होऊ इच्छित नाही. अखिल मानवाचं हित होईल अशी बीज शोधून काढेपर्यंत तुमचा व्यवहार, तुमचा आशय बदललेला आहे असं आम्ही मानत नाही. आणि म्हणून महात्मा फुल्यांनी एक स्वप्न या पत्राद्वारे आपल्या पुढे ठेवलं की जेव्हा आमचे ग्रंथकार निर्माण होतील तेव्हा ते स्वतःच्या ग्रंथकार सभा भरवतील. आज मला हे सांगताना खूप आनंद होतोय की आपले ग्रंथकार तयार झालेले आहेत आणि विद्रोही मराठी साहित्य संमेलन म्हणजे महात्मा फुलेंनी पाहिलेलं स्वप्न आपण वास्तवात उतरवून दाखवलेले लोक आहोत, याचा रास्त अभिमान आपल्या सर्वांना. ही भूमिका आपल्याला माहिती आहे. विद्रोही सांस्कृतिक चळवळीचं खरं तर चिन्ह विषमतेला नकार आणि समतेला होकार आपण दिलेला आहे. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन, त्यांची आधीची ग्रंथकार सभा आणि आत्ताचं तर एका राजकीय पक्षाचं संमेलनामध्ये झालेलं रूपांतर, या सगळ्या प्रक्रियेला आपण नकार दिलेले लोक आहोत. आणि याचं कारण केवळ तिथे विशिष्ट जातीची माणसं जमतात म्हणून आमचा विरोध नाही, ते ज्या पद्धतीचा विचार समाजामध्ये साहित्यातून पोहोचवतात त्याच्यावर आपण फुली मारलेले लोक आहोत. त्यांचा आशय, त्यांचा प्रारूप, त्यांच्या रचना या विषमता मूल्यांना प्रसारित करणारे आहेत. हे 19वं विद्रोही मराठी साहित्य संमेलन आपण संविधान मूल्यांना समर्पित केलेलं आहे. काळ मोठा कठीण आहे. या कठीण काळामध्ये 19वं विद्रोही मराठी साहित्य संमेलन आपण घेतो. कठीण कोणत्या अर्थानं? आज देशामध्ये आणि महाराष्ट्रामधली संपूर्ण राजकीय सामाजिक परिस्थिती, वातावरण आपण पाहतो. एकूण या सगळ्या ज्या ब्राह्मणी भांडवली पितृसत्ताक मूल्य संस्कृतीचा जागर करणारा परिवार आहे, एक मोठा त्यांचा सगळा माहोल आहे, तो ज्या पद्धतीनं आक्रमकपणे पुढे येतोय आणि बहुमताच्या नावावर ज्या पद्धतीनं एका अर्थानं लोकशाहीची गळचेपी सुरू आहे, या माहोलमध्ये आपण हे VidrohiSahityaSammelan घेतोय. त्यांचं साहित्य संमेलन कालपासून तिकडे सुरू झालंय, ते देशाच्या राजधानीमध्ये गेलेले आहेत. आणि मला हे खरं सांगितलं पाहिजे की ते असे तसे गेलेले नाहीत, आपल्याला थोडं घाबरूनच तिकडे पळालेले आहेत. कारण मागची 5 संमेलनं आपण त्यांना रास्त उत्तर दिलेलं आहे, चोख उत्तर दिलेलं आहे. साहित्याचा व्यवहार कसा असतो हे विद्रोही सांस्कृतिक चळवळीनं दाखवून.
मात्र मी वय सांगितलं. ते म्हणाले तुम्ही अजून 20 वर्ष काम करू शकता. त्यांचं वय 91 वर्ष आहे, <laughs> अजून 20 वर्ष काम करू शकता. तर परवाचा अनुभव सांगतो दडपशाहीचा. दिलीप चव्हाण नांदेडच्या स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठात भाषा संकुल आहे, भाषा विभागाचे संचालक आहेत.
त्यांना वाटलं लातूरमध्ये आपल्या नांदेडमध्ये हा माणूस आला आहे, निमित्त आहे विद्रोही साहित्य संमेलनाचं, पण व्याख्यान ठेवूया आपण भाषेवर, भाषा साहित्य इतिहास असा विषय त्यांनी ठेवला. आता अशी परिस्थिती आहे आपल्या विद्यापीठांची की कुलगुरूला विचारावं लागतं, हा पहिला टप्पा. कुलगुरू विचारतो राज्यपालाला, राज्यपालाने एक माणूस नियुक्त केला आहे. विद्यापीठांना एखादं व्याख्यान ठेवायचं असेल तरी राज्यपालाला विचारावं लागतं. त्यांनी कुलगुरूला विचारलं, त्यांना परवानगी मिळाली, माझं व्याख्यान ठेवलं गेलं. पण त्याच्या आधी एक फोन त्यांना आला सिनेट सदस्याचा, असाच होता ढोर डॉक्टर कोणतरी, पण राज्यपाल नियुक्त होता. ढोर डॉक्टर फार क्रांतिकारक असतात. त्यांनी सांगितलं हे विद्रोही साहित्य संमेलनाचा अध्यक्ष इथे येतो आहे म्हणजे हा देशद्रोही आहे आणि याच्यावर आम्ही कारवाई करू, याच्या भाषणावर आम्ही कारवाई करू. ते म्हणाले ते आम्ही कुलगुरूची परवानगी घेतली आहे, तुम्ही सिनेट सदस्य आहे, आम्ही मान राखतो तुमचा, पण जे व्याख्यान होईल त्याची कॉपी तुम्हाला देऊ. आता ही परवाची गोष्ट, 8-10 दिवसापूर्वीची गोष्ट आहे. म्हणजे एखाद्याचं भाषण कुलगुरू ठेवलेलं आहे किंवा मान्यता दिली आहे, ते रद्द करणारा ढोर डॉक्टर अवतीभोवती आपल्या आहे. म्हणजे हे काही संकट संपलेलं नाही, पण आपण हे संकट समजू नये असं मला वाटतं. इष्टापत्ती संकट म्हणजे जेव्हा जेव्हा यांची सत्ता आली तेव्हा तेव्हा जास्त सक्रिय आपण झालो आहोत. जेव्हा 14मध्ये सत्ता आली यांची, तेव्हा माझा एक कवी मित्र म्हणाला, राणा तर आपलं काय होणार, आपलं म्हणजे कवीचं, शेतकऱ्याचं काय होणार हा प्रश्न नाही विचारत कोणी, आदिवासींचं काय होणार हा प्रश्न नाही विचारत, गरिबांचं काय होणार, कष्टकऱ्यांचं काय, कवीचं काय होणार. म्हणजे कवी फार फार मोठं व्यक्तिमत्व आहे का? अरे म्हटलं संविधान आहे, भारतीय संविधान जोपर्यंत आहे तोपर्यंत आपल्याला धोका नाही. संविधानाचं रक्षण करणं आपलं कर्तव्य आहे. आणि हे जे संमेलन आहे संविधानाला अर्पण करण्यात आलं आहे, याचा आम्हाला अभिमान आहे. ज्या ज्या लोकांनी माझ्या निवडीकरता जे जे कष्ट घेतले त्यांना काही त्रास झाला असेल नसेल, किंवा प्रेम असेल त्यामुळे कष्ट त्रास झालाही नसेल, तर सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
आज विद्रोही साहित्य संमेलनाला सुरुवात होत आहे, काय सांगाल या संदर्भात?
19वं विद्रोही मराठी साहित्य संमेलन हे मलिक अंबर साहित्य नगरीमध्ये आता सुरू झालेलं आहे. आज सकाळची सुरुवात ही विचार यात्रेनं आपण केलेली आहे. विचार यात्रेमध्ये संविधान रथ आपला होता, लेझिम पथक होती, आदिवासी ढोल पथक, अशा सगळ्या कार्यकर्ते, अभ्यासक, आपले साहित्यिक यांच्या सहभागानं ही विचार यात्रा इथपर्यंत आलेली आहे. आणि या संमेलनामध्ये हे जनांच्या मराठीवर प्रेम करणाऱ्यांचं Sahitya Sammelan इथं भरलेलं आहे. आणि आपण विचार यात्रेच्या माध्यमातून पाहिलं तर हे संमेलन यशस्वी झालंय, होणार आहे, याची नांदी आज आपल्याला मिळालेली दिसेल.
पुढच्या 2 दिवसामध्ये काय काय असणार आहे?
आज आणि उद्या 22 आणि 23 या 2 दिवसांमध्ये भरगच्च अशी कार्यक्रम पत्रिका आहे. 5 महत्वाच्या विषयांवरचे परिसंवाद, 5 कवी संमेलन, गझल कट्टा, गटचर्चा, 2 नाटकं, म्हणजे उद्या बिस्मिल्ला नावाचं नाटक होणार आहे, आणि ग्रंथ प्रदर्शन, पुस्तकांचं स्टॉल, कला दालन, बालमंच, युवा मंच असा हा 4 एकरचा संपूर्ण मलिक अंबर साहित्य नगरी ही साहित्य संस्कृतीनं सजून गेलेली आहे. विद्रोही तोफेनं लोकांचं स्वागत होत आहे.
असा हा संपूर्ण माहोल 2 दिवस असणार आहे.
इकडे विद्रोही होत असताना दिल्लीमध्ये मात्र जे Sahitya Sammelan झालं त्याच्यामध्ये स्वागत अध्यक्षाचा फोटो सहित छापलेला नाही, तर त्या संमेलनाबद्दल काय सांगाल?
ते Sahitya Sammelan हे जे पत्र आपण पाहतो याच्यात जी भूमिका आहे ती भूमिका आमची त्या संमेलनाकडे बघण्याची आहे. ते संमेलन सुरुवातीपासूनच त्यांच्या ग्रंथकार सभा अखिल मानवाचं हित होईल असं बीज त्यांच्या ग्रंथांमध्ये नाही, ते आजही नाही. ते स्त्रियांकडे त्यांचा बघण्याचा दृष्टिकोन हा दुय्यमतेचा आहे. दोनच उदाहरणं अलीकडची सांगेन. नयनतारा सहगल यांना बोलवून त्यांना अपमानित करणं, येऊ नका सांगणं, हे 4 वर्षापूर्वी घडलं आणि 2025 सालामध्ये तारा भवाळकरांसारख्या एक मोठ्या साहित्यिकाला तुम्ही अध्यक्ष करता आणि बॅनर वरून तुमचा अध्यक्षच गायब असतो, हेच लक्षण आहे. तुम्ही स्त्रिया म्हणजे नयनतारा ते भवाळकर तारा, तुमचा स्त्रियांकडे बघायचा दृष्टिकोन दुय्यमतेचा आहे. त्यांचा हा सगळा व्यवहार त्यांनाच घेऊन डुबणार आहे. आम्ही मुख्य प्रवाह आहे हे आता सिद्ध करायची गोष्ट राहिलेली नाही. प्रसार होतो.
जे ज्या ज्या वेळेस व्यवस्था सर्वसामान्य लोकांवर अन्याय करते त्यावेळेस या जगाच्या पाठीवर विद्रोही लोक विद्रोह करतात.
आपल्याला आहे की आज प्रजासत्ताकालाच एक मोठं आव्हान, संविधानालाच एक मोठं आव्हान देणाऱ्या शक्ती या आपल्याला अधिक मोठ्या प्रमाणावर सक्रिय होताना दिसतात.
आणि हे Vidrohi Sahitya Sammelan या देशात जे मनुवादी व्यवस्था आता सत्तेत बसली आहे, जे सर्वसामान्य गोरगरीब शेतकरी कष्टकरी आणि या देशातील 12 बलुतेदार आणि 18 पगड जातींनी जे स्वराज्य छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलं त्या सर्वसामान्य लोकांच्या छाताडावर बसून त्यांच्या कष्टकऱ्यांचं रक्त पिण्याचं काम जे करत आहे त्याला विद्रोहीच लोक न्याय देऊ शकते.
स्वातंत्र्याच्या नंतरच्या दशकामध्ये यांची शक्ती कमी होती, परंतु आजचा काळ कठीण याच्यासाठी आहे कारण या आमिषाची शक्ती नुसतं डोकं वर काढलेल्या नाही, तर त्यांनी एका सांस्कृतिक राजकारणाचा मध्याबोर्ड बनवलेला आहे.
म्हणून जे अखिल भारतीय मराठी Sahitya Sammelan आहे त्याला तोडीस त्याच ठिकाणी Vidrohi Sahitya Sammelan त्याच दिवशी आयोजित केले जाते.
संस्कृतीच्या नावावर संस्कृतीचं अमानवीकरण करण्याचा घाट हा ज्यांनी घातलेला आहे आणि संस्कृतीचं अमानवीकरण रोखणं हे प्रत्येक विद्रोही साहित्यिक कलावंत आणि रसिकांचं काम आहे, हे आपण मानतोय.
पण त्यांनी एकदम दिल्लीला आयोजित केलं, म्हणजे ते विद्रोही साहित्य संमेलनाला भेले आणि त्यांनी दिल्लीला आयोजित केलं आणि दिल्लीमध्ये
आणि हे आव्हान तुम्ही संस्कृतीच्या नावावर कुणी कोणावर प्रेम करावं करू नये हे दहशतीने सांगू शकत नाही.
आपण तिथं न सादर करता ही मराठी भाषा ही मायबोली महाराष्ट्राची आहे म्हणून आपण Sambhajinagar यावर्षी ठरवलं.
हे भारताचं संविधान भारताचं नागरिक म्हणून मला अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य देतं, प्रत्येक भारतीय नागरिकाला देतं.
2023ला आमच्या वर्धेत आयोजित करण्यात आलं, तेव्हा स्वागताध्यक्ष मी होतो. अक्षरशः जवळपास 150 कोटी रुपये शासनानं खर्च केले अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात.
कोणी काय खायचं हे दुसऱ्या कोणत्याही जातीची शक्तींनी ठरवायचं नाही, हे सांगण्यासाठी हे Vidrohi Sahitya संमेलन आहे.
एक काय कुत्रं त्याच्या संमेलनात नव्हतं. मागच्याही वर्षी अळमनेरला तसंच झालं आणि आता ते उठून पळाले दिल्लीला. तर ते विद्रोही लोकांना भीतात आणि विद्रोही लोकांपासून दूर दूर पळतात.
तुम्ही पत्रकारांवर, तुम्ही माध्यमांवर ज्या पद्धतीचे हल्ले करता, त्यांना विकत घेऊन आपलं आश्रित बनवण्याचे जे प्रयत्न करताय, या तुमच्या राजकारणाच्या विरोधात विद्रोहाचा हा आवाज बुलंद आहे.
जसं देशाचे पंतप्रधान पत्रकाराला भीते, तसेच ते हे मनुवादी लोक या विद्रोही लोकांना भीतात. आणि हे Vidrohi Sahitya Sammelan हे त्या मनुवादी लोकांच्या छाताड्यावर बसलेलं असं म्हणा का भूतच आहे आणि हे भूत त्याचं आम्ही उतरल्याशिवाय ठेवणार नाही असं मला या 19व्या विद्रोही साहित्य संमेलनातून सांगायचं आहे.
एकीकडे चांगली भांडवली शक्ती या संस्कृतीचं अमानवीकरण करत असताना लेखकानं निर्भयपणे लिहावं, कवीनं निर्भयपणे कविता लिहावी असं वातावरण देशामध्ये ठेवलं जात नाहीये.
ही विचारांची चळवळ आहे आणि हे जे सर्वसामान्य समाजातल्या शेतकऱ्याला, कष्टकऱ्याला, कामगाराला न्याय देत नाही अशा लोकांचं साहित्याची ही चळवळ आहे.
आणि म्हणून आपण अश्वासकपणे सांगायला इथे जमलेलो आहोत, विद्रोही सांस्कृतिक
ही चळवळ अशीच पुढे पुढे जात राहील आणि या चळवळीत अनेक लोक जुळलेले आहे.
जे लोक खरंच वास्तववादी साहित्य लिहून लोकांसमोर मांडण्याचा प्रयत्न करतात.
हे असले हे जे साहित्य संमेलन जे होत असतात, Vidrohi Sahitya Sammelan हे एक वैचारिक साहित्य संमेलन आहे. इथे आल्याच्या नंतर अनेक ग्रंथांचं पाहणं, अनेक ग्रंथ वाचायला मिळतात, घ्यायला मिळतात. खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही जी क्रांती घडवून आणलेली आहे ही वैचारिक क्रांती आहे आणि एकमेकाचे विचार इथे देवाणघेवाण होते, म्हणून अशा संमेलनामध्ये येण्याचं भाग्य आम्हाला लाभतं आणि आयोजक आम्हाला सन्मानाने बोलवतात, तर एक आनंदच आहे.
सर, असे कार्यक्रम वारंवार सगळीकडे झाले.
निश्चितच आता 19 वर्षाची प्रदीर्घ परंपरा आहे या विद्रोही साहित्य संमेलनाला आणि यावेळेला मुद्दाहून त्यांनी या संभाजीनगरमध्ये हे संमेलन घेतलेलं आहे आणि बऱ्याच लोकांची गर्दी आहे, हजारोचा क्राऊड इथे जमलेला आहे आणि लोक जास्तीत जास्त म्हणजे सांस्कृतिक चळवळ आहे खऱ्या अर्थाने ही, तर ही सांस्कृतिक चळवळ वाचिक अर्थाने कशी होईल या पद्धतीने आयोजकांचं हे आहे, म्हणून ग्रंथांचं खूप मोठं दालन इथे लोकांसाठी, लोकांनी यावं मी आवाहन करतो, तिथले ग्रंथही पाहावे आणि या संमेलनाला त्यांनी 2 दिवस हजेरी लावावी. धन्यवाद.